सर्व कराडकरांना कृष्णामाईच्या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
लय.
नमस्ते. आज दिनांक 27/4/2024 रोजी आपल्या या कराड नगरीच्या ग्रामदैवताच्या यात्रेनिमित्त, कृष्णामाई यात्रेनिमित्त आज आमचे मित्र यशवंत थोरात आणि आमचे मित्र अनिल सुतार यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात येत आहे. आता आपण सर्वजण पाहतोय की एवढा कडक उन्हाळा आहे, वातावरण पूर्ण गरम, माणूस घरातनं बाहेर पडत नाही. पण अशा वेळेस या सगळ्या गोष्टीवरती एकच पर्याय आहे, तो म्हणजे वृक्षारोपण करणं. आज लोकसेवातर्फे आज 1391वावं झाड लावण्यात येत आहे. लोकसेवातर्फे 1 लाख वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन संकल्प करण्यात आला आहे. या संकल्पपूर्तीसाठी विविध विशेष दिनाचे औचित्य साधून वृक्षारोपण केले जाते. आज इथे कराडच्या यात्रेनिमित्त वृक्षारोपण करण्यात येत आहे आणि इथे कराड शहरातील ज्येष्ठ नागरिक व लोकसेवाचे सदस्य उपस्थित आहेत. घ्या पाणी. यशवंत भाऊ, आळा करा त्याला, आळा करा, आळा करा म्हणजे पाणी बसते सगळं.
मध्ये सेंटरला काठी लावायला लागेल.
लावा, काठी लावायची आत्ता नाही, नंतर लावा. काठी लावतो. वता पाणी दादा, पाण्याला लावा. घ्या घ्या पाणी. ते काठी लावायची.
बस करू अक्षय.
बस बस.